त्यांचा एक असा अनुभव आहे, ते आपल्याकडं जूनच्या वेळेस आले होते. जून महिन्यामध्ये ते आले होते. त्यावेळेस त्यांना पंढरपूरच्या यात्रेत जायचं होतं. तर त्यांना मी एक संकल्प दिला होता किंवा मी त्यांना एक आश्वासन दिलं होतं की बाबा तुम्हाला दिंडीमध्ये जायचं आहे तर तुम्हाला जाता येईल. तर त्यांचा अनुभव ऐकू त्यावेळेसचा कसा होता.
ते मला म्हणले होते, तुम्हाला दिंडीत जाताना मी दिंडीत जाण्यापर्यंत क्लिअर करून पाठवू शकतो म्हणे, काही अडचण येणार नाही. आणि ते खरंच झालं. मग मी गेलो तर मला काहीच त्रास नाही तेव्हापासून.
तिकडे काही त्रास झाला होता का दिंडीमध्ये?
काहीच नाही, काहीच नाही, अजिबात त्रास नाही. तिकडं तर काही खाण्यात आलं माझ्या,
तरी पण काहीच त्रास नाही झाला.
काहीच नाही त्रास झाला मला. दिंडी पार पाडून आलो तरी काहीच त्रास नाही. आता आठ नऊ महिने.
नमस्कार, मी Dr Abhishek Mulak, Nath advance homeopathic हॉस्पिटलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण अशा पेशंटविषयी बोलणार आहे की जे आजकाल प्रत्येक घरामध्ये एक दोन तरी पेशंट सापडतात. ते म्हणजेच फिशर, फिशुला किंवा पाईल्स. म्हणजेच बऱ्याच लोकांमध्ये मूळव्याधीचा त्रास हा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे. तर असंच आपण पेशंट विदाऊट ऑपरेशन कमी कालावधीमध्ये होमिओपॅथिक ट्रीटमेंटनी पूर्णपणे बरं केलेलं आहे. तर अशा पेशंटचा अनुभव आपण या व्हिडिओमार्फत देत आहोत. तर चला तर आपण जाणून घेऊया त्यांच्या होमिओपॅथीबद्दलचा अनुभव कसा आहे, ट्रीटमेंटबद्दलचा.
भीमासाहेबराव गायकवाड, राहणार खालापुरी. मला फार त्रास होता. तो त्रास लयच म्हणजे शंभर टक्के कमी आलेला आहे. तेव्हापासून मी क्लिअर आहे. मला कुठलीच ही अडचण येत नाही.
म्हणजे सुरुवातीला अगोदर काय काय त्रास व्हायचा तुम्हाला ते सांगा.
सुरुवातीला खूप त्रास व्हायचा, आग व्हायची, उठता येत नसं, काही नसं. पुन्हा जेवण केलं तर जेवणात चित लागत नसं, कोणा बोलत असलं त्याच्यावर लक्ष नसं राहत. खूप त्रास व्हायचा मला. मग त्याच्यानंतर तुमच्याकडं आलो आम्ही, मग फरक पडत गेला.
अगोदर काय काय ट्रीटमेंट केली होती याविषयी?
काहीच नाही, फक्त मेडिकलच्या गोळ्या घेतल्या होत्या.
अच्छा, बरं. तर यांना कि किती दिवसापासून त्रास होता हा?
तो जवळपास तीन वर्षापर्यंत.
म्हणजे तीन वर्षापासून असलेला पाईल्सचा जो त्रास आहे तो हा त्रास तुमचा किती दिवसामध्ये बरा झाला?
तो आपल्याला पंधरा दिवसातच फरक वाटला शंभर टक्के.
पंधरा दिवसामध्ये त्यांचा शंभर टक्के पूर्णपणे बरा झालेला आहे. आणि तुम्हाला म्हणजे पेशंटला काय सांगाल तुम्ही ट्रीटमेंटविषयी?
आपल्याला गुण आला ते सांगतोच ना आपण, मग इथं घेऊन येतो तुमच्याकडे.
आजपर्यंत त्यांनी स्वतःही ट्रीटमेंट अनुभवली आणि ते अ, बऱ्याचशा पेशंटला स्वतःहून पेशंटसोबत येतात पेशंटला घेऊन. पण जे लोक आता हा व्हिडिओ बघतील त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना त्यांना बी हेच सांगणार, कितीदा गेल्याच्या नंतर गुण येतो तुम्हाला, फरक बसल, पुन्हा जरा टाईम लागतो.
हां, ते त्यांचं असं म्हणणं आहे की ट्रीटमेंटला कधी-कधी थोडासा वेळ लागतो. कारण काही पेशंटमध्ये थोडासा अ, होमिओपॅथिक ट्रीटमेंटमध्ये वेळ लागतो.
हां.
कारण की जर खूप जुनाट आजार असतो आणि त्या आजारावरती अगोदर खूप सगळ्या मेडिसिन घेतलेल्या असते, त्याच्यामुळे ते आजार सप्रेस झालेला असतो.
हां.
तर हा आजार पूर्णपणे बॉडीतून बाहेर निघण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. तर हेच त्यांचं सांगणं आहे की तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्या, पण कधी-कधी एखाद्या वेळेस पेशंटला वेळ लागतो. पण असं नाही की त्यांचा तीन वर्षाचा जो पाईल्सचा त्रास आहे हा फक्त पंधरा दिवसात पूर्णपणे क्युअर झाला.
हां.
म्हणजे हा पंधरा दिवसाचा वेळ म्हणजे खूप मोठा वेळ नाही. कारण आजकाल आपण बघत आहोत की बरेचसे पेशंट ऑपरेशन नंतरही खूप जास्त परेशान आहेत. कारण की हा आजार जो आहे हा म- मुळात म्हणजे पोटापासून सुरू झालेला आजार आहे. जर डायजेस्टिव्ह सिस्टम बिघडली तर हा आजार आपल्याला नक्कीच होऊ शकतो. म्हणजेच आपलं अन्नपचन क्रिया जर खराब असेल तर हा आजार आपल्याला दिसून येऊ शकतो. तर यावरती प्रॉपर इलाज म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टम व्यवस्थित राहिली गेली पाहिजे किंवा जर आपलं पोट व्यवस्थित साफ होत नसेल तर हा आजार आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो. मग आपण होमिओपॅथी थ्रू यावरती असाच इलाज करतो, जसं की पोटावरती पूर्णतः इलाज केल्याच्या नंतर हा आजार ऑटोमॅटिकली हळूहळू बरा होतो. म्हणून खात्रीशीर उपचार तुम्हाला जर घ्यायचा असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून तुमची अपॉइंटमेंट तुम्ही बुक करू शकता. धन्यवाद.